एसटी महामंडळाच्या Kolhapur विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेत 8 संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये संतोष जाधव चॅलेंजर्स संघानं प्रथम क्रमांक पटकावला.
दैनंदिन व्यापातून थोडासा विरंगुळा मिळावा यासाठी एसटी महामंडळाच्या Kolhapur विभागातील प्रशासकीय, यांत्रिक, वाहतूक, भांडार अशा सर्व विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. अभिजित मुदगल यांनी पुढाकार घेऊन कळंबा इथल्या कॅसल टर्फवर चॅम्पियन क्रिकेट स्पर्धा घेतली. या स्पर्धेत 8 संघांनी सहभाग घेतला. स्पर्धेत प्रथम क्रमांक संतोष जाधव चॅलेंजर या संघानं पटकावला. द्वितीय क्रमांक स्टोअर्स इंडियन या टीमनं मिळवला. तिसरा क्रमांक संभाजीनगर आगाराच्या छावा टीमनं पटकावला. ओंकार पाटील यांनी सर्वोत्तम खेळाडूचा मान पटकावला. त्यांना वैयक्तिक 5 बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेतील विजेत्या संघांना रोख रक्कम आणि चषक देण्यात आला. तसंच सर्वोत्तम खेळाडूंनाही बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेसाठी शिवराज जाधव, यशवंत कानतोडे, प्रशांत करवंदे, संग्राम शिंदे, भानुदास मदने, संदीप भोसले यांचं योगदान लाभलंय. यावेळी शेखर सुर्वे, अमित तावडे, अनिकेत पाटील यांच्यासह एसटीचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.